नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या हातकणंगले विधानसभा मतदारसंघाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील वाठार, वडगाव कसबा, हेरले, रुई, खुरपी, हातकणंगले या महसूल मंडळांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या हातकणंगले विधानसभा मतदारसंघास 278 क्रमांक दिलेला आहे. आणि मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण 10 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांतर्गत, तर उर्वरित 4 विधानसभा मतदारसंघ आणि शेजारील सांगली जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि या हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत हातकणंगले विधानसभा मतदारसंघ येतो. आणि इथं आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून इथं हा हातकणंगले विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी हा राखीव विधानसभा मतदारसंघ आहे. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे राजू आवळे हे विजयी झाले होते. त्यांना 73,720 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे सुजित मिंचेकर यांना 66,950 मते मिळाली होती. अशा प्रकारे 6,770 मताच्या मताधिक्याने राजू आवळे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे सुजित मिंचेकर हे विजयी झाले होते. त्याचबरोबर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील सुजित मिंचेकर हेच विजयी झाले होते. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजू आवळे हे काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि शिवसेनेचे सुजित मिंचेकर यांचा या निवडणुकीत विजयी झाला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही जनसुराज्य शक्ती पक्षाचे राजू आवळे यांना मिळाली होती आणि स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं, तर पाचव्या क्रमांकावर या मतदारसंघातून आता येणाऱ्या 2019च्या 24च्या विधानसभा निवडणुकीत कदाचित नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजू आवळे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते आणि शिवसेनेचे सुजित मिंचेकर यांचा त्यांनी पराभव केला होता. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, ताराराणी पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या 2019च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून पुन्हा ही काँग्रेसला जागा सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता महायुतीकडून या मतदारसंघातून किती प्रभावी उमेदवार दिला जातो त्यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.